मित्रांनो, जे आपल्याला वाटत होतं अखेरकार तेच झालं. रोहित शर्मा आता इंडियन टीमचा कप्तान राहिलेला नाही, तर नवीन कप्तान ओडीआय टीमचा शुभमन गिल असणार आहे आणि रोहित शर्मा आता ॲज अ प्लेअर खेळणार आहे शुभमन गिलच्या अंडर. कारण हे आपण दोन हजार सोळाला सतरालाच पाहिलेले आहे. तर सगळ्यात महान क्रिकेटर महेंद्रसिंग धोनी विराट कोहलीच्या अंडर खेळत होता, पण तो प्लेअर वेगळा होता. तसंच रोहित शर्मा ही आता शुभमन गिलच्या कप्टन्सीच्या अंडर खेळणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, बीसीसीआयने हा निर्णय घेतलेला योग्य घेतलेला आहे का? कारण आता दोन हजार सत्तावीसला ओडीआय वर्ल्ड कप आहे. त्या ओडीआय वर्ल्ड कपमध्ये रोहित शर्मा कप्तान पाहिजे होता का शुभमन गिलनी जी जी शुभमन गिलकडे जबाबदारी दिली ती योग्य दिली? रोहित शर्मा आणि विराट कोहली जर या ओडीआय वर्ल्ड कपमध्ये नसतील तर आपण हा ओडीआय वर्ल्ड कप जिंकू शकतो का? बीसीसीआयने काय विचार करून हा निर्णय घेतला असेल? अजित आगरकर म्हणाले, हा निर्णय आम्ही बोलून घेतला, पण रोहित शर्मानी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. कशी देणार तो प्रतिक्रिया? कशी देणार तो प्रतिक्रिया? त्याला ओपन ओपन दिसतंय सगळं आणि तो बोलून दाखवण्या बोलून दाखवणाऱ्या पैकी नाहीये रोहित शर्मा. कदाचित तो हसतोय बाहेरून, पण आतून त्याचं मन दुखावलंच असणार आहे. कारण कोणताही प्लेअर जो वर्ल्ड कपचं स्वप्न पाहत होता तो बोलत होता मला ओडीआय वर्ल्ड कप शिवाय काहीही दिसत नाही. त्याचं स्वप्न अधुरं राहिलं तर तो काय उत्तर देणार, काय बोलणार आहे? गप्पच राहणार आहे ना. हे राजकारण कवर चालणार आहे बीसीसीआयचं? बोलता एक करता एक. हे सगळं गौतम गंभीरचे कारनामे आहे, कारण त्याच्यासोबत असं झालं होतं, त्याच्यामुळे तो बदला घेतो आता. अहो, रोहित विराट कोहली टेस्टमधून रिटायरमेंट घेतली, हा मला नाही वाटत त्याचा स्वतःचा निर्णय असेल. मला असं वाटतं ते दबावातच असणार आहे काहीतरी, कारण कोचच त्या लेवलचं भेटलेलं आहे त्यांना. ओडीआय मध्ये टिकले तर बरं होतील, नाहीतर अवघड आहे. खूप कठीण आहे दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपमध्ये हे दोघं खेळायचे, कारण आता एवढ्या गॅपमधून आलेले आहेत त्यांचे. जर परफॉर्मन्स त्यांचा चांगला झाला नाही तर हा गौतम गंभीर त्यांना दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपच्या टीममध्ये घेईल का नाही सांगता येत नाही. अरे तुम्ही मान्य आहे, शुभमन गिलला तुम्हाला ट्रेन करायचा होता, मान्य आहे. तुम्ही त्याला व्हाईस कप्तान करायचं होता बरं. अरे तुम्ही त्याला जर व्हाईस कप्तान ठेवला असता तर तो जास्त ट्रेन झाला असता. रोहित शर्मांनी जबाबदारीने त्याला पूर्ण ट्रेन केलं असतं, तेवढ्या फ्री माइंडने तो खेळला असता आणि ओडीआय वर्ल्ड कप आपल्याला जिंकून दिला असता शंभर टक्के. आता काही गॅरंटी नाही आहे तो कसा खेळेल आणि काय खेळेल. तुम्ही त्याच्यावरची जबाबदारी काढली, त्याचं मन दुखवलं.
पण हिटमॅन कायम लोकांच्या मनात हिटमॅनच राहणार. त्याची कप्तानशी काढा तुम्ही, काही काढा, त्यांनी जे कामगिरी केली ती लोक कधीही विसरणार नाहीत. त्याची एक पारी दोनशे चौसष्ट रनांची पारी, त्यांनी दोन चार वेळा डबल हंड्रेड केलेले, पस्तीस बॉलमध्ये हंड्रेड केलेले, हे कुणीही विसरणार नाही. दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला. मुंबई महाराष्ट्रासाठी त्यांनी पाच I P L trophy जिंकल्यात आणि तो जिंकत राहिला अजून. तिथेही त्याच्याबरोबर नाइन्साफी झालेली, तिथं बी त्याला त्या कॅप्टन्सी पदावरून काढलेले आणि आत्ता बी काढलेले. एक प्लेअर होता महेंद्रसिंग धोनी, त्यांनी अकरा वर्ष टीम इंडियाची कप्तानगी केली. कुणाचीही हिंमत झाली नाही त्याला इथं रिटायरमेंट घे म्हणायची हिंमत झाली नाही आणि कॅप्टन पदावरून काढण्याची हिंमत झाली नाही. टेस्ट क्रिकेट म्हणून त्यांनी कप्तान असताना रिटायरमेंट घेतली होती आणि ओडीआय मध्ये त्यांनी स्वतःहून विराट कोहलीला कॅप्टन्सी दिली होती आणि त्याच्या अंडर खेळला होता आणि नंतर स्वतःहून एका दिवशी अचानक रिटायरमेंट घेतली. त्याला म्हणायचं महेंद्रसिंग धोनी. आणि त्याच्यानंतर विराट कोहलीनेही रिटायरमेंट घे घेतली टेस्ट क्रिकेटमधून. कप्तानशी सोडावं लागली त्याला. ह्याच्या मागचं बी काय राजकारण होतं ते कोणी बोललेलं नाही. आज रोहित शर्मा बरोबर झालं हे सगळं जनता पेटून उठलेली आहे, पण विराट कोहली बरोबर काय झालं हे कोणीही बोललेलं नाही. पण मला वाटतं तिथं बी बीसीसीआयचं राजकारण होतं, पण तिथं काय वाटलं नाही, कारण विराट कोहली काय आणि रोहित शर्मा काय एकच, त्यामुळे काय वाटलं नाही. पण आता रोहित विराट कोहली आणि शुभमन गिल बरं तुम्ही कंपॅरिझन करता हे चुकीचे, कारण मान्य तो प्लेअर चांगला आहे, मान्य तो भविष्य घडवणार आहे, पण हे प्लेअर तर तुम्हाला काय वाटतंय जे रोहित शर्मा बरं झालं हे चुकीचं झालंय का बरोबर झालं? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.